आता तुम्ही बीजेपी कार्यालयामधून प्रभाग क्रमांक 28 करता इंटरव्ह्यू देऊन आलेला आहे.
नमस्कार, मी पिंटू झलके. प्रभाग क्रमांक 28 मधून मी उमेदवारी मागितलेली आहे. मी प्रभाग क्रमांक 28चं प्रतिनिधित्व करतो आहे आणि हा प्रभाग क्रमांक 28 गेल्या 9 वर्षात ज्या पद्धतीनं विकासाकडे वाटचाल करीत अग्रेसर होत आहे, त्याचा जो विकासाचा पुढचा टप्पा आहे तो गाठण्याकरिता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला उमेदवारी मागितली आहे आणि मला निश्चित आशा आहे की भारतीय जनता पक्ष पुनश्च एकदा मला संधी देण्याच्या संदर्भात विचार करेल.
मागील 8 वर्षामध्ये प्रभाग क्रमांक 28 मध्ये काय काय विकास कामे झाली आणि कोणकोणती विकास कामे अजून करणे बाकी आहे?
दक्षिण नागपूर मतदारसंघातील एक प्रभाग म्हणून आमचा प्रभाग क्रमांक 28 आहे. आमचे आमदार आदरणीय मोहनजी मते यांच्या नेतृत्वात त्यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये सिमेंटचे रस्ते झाले. मी जलप्रदाय समितीचा सभापती म्हणून माझ्या प्रभागात किंवा नागपूर शहरात जी पाण्याची मोठी समस्या होती ती सोडविण्यामध्ये माझ्या कार्यकाळात मला यश आलं. अनेक पिण्याच्या पाण्याच्या टाक्याचं निर्माण केलं. त्यातील 4 पिण्याच्या पाण्याच्या टाक्या माझ्या प्रभाग क्रमांक 28 मध्ये निर्माण झाल्या. 4 महानगरपालिकेच्या माध्यमातून दवाखान्याची निर्मिती मी त्या प्रभागात केली. दिघोरी दहनघाट ज्याचं दुर्लक्षित असा घाट होता तो आज नागपूर शहरातील प्रथम क्रमांकाचा घाट म्हणून दिघोरी दहन घाटाला सौंदर्यीकरण करून त्याचा विकास केला. अनेक गोष्टी आहे ज्यात प्रामुख्याने रस्त्याचा प्रश्न असो, गटर लाईनचा प्रश्न असो, सिवरेजच्या संदर्भात नागपूर शहरातील साऊथ सिवरेज झोनच्या अंतर्गत दक्षिण नागपुरात मोठ्या प्रमाणात माझ्या प्रभागात जवळपास 5 ते 7 किलोमीटर सिवर लाईन नेटवर्क टाकण्याचं काम सुरू आहे. अनेक गोष्टी करणे अजून बाकी आहे. त्या संदर्भात पुढच्या काळात जर संधी मिळाली तर निश्चित त्या काळात त्या सर्व गोष्टी करण्याकरिता आमचा प्रयत्न राहील.
आणि जर संधी जर नाही मिळाली तर आपली भूमिका काय आहे?
नाही, मला असं वाटते निश्चित पक्ष मला संधी देईल. गेल्या अनेक वर्षांपासून मी भारतीय जनता पक्षाचा एक शिपाई म्हणून काम करतो आहे. महानगरपालिकेत 3 वर्ष जलप्रदाय समितीचा सभापती म्हणून मी उत्तम काम केलं आहे. कोविडच्या काळामध्ये या महानगरपालिकेच्या स्थायी समितीचा मी अध्यक्ष होतो आणि कोविड सारख्या महामारीच्या काळात महानगरपालिकेत उत्तम काम त्या माझ्या काळात झालं. नागपूर सुधार प्रन्यासचा विश्वस्त म्हणून आमच्या पूर्ण नागपूर शहरातले जे काही अनधिकृत लेआउट आहे त्या संदर्भात त्यावेळी काम करण्याची संधी मला मिळाली. मान्य देवेंद्रजींच्या, मान्य मोहन भाऊच्या, मान्य नितीनजींच्या आशीर्वादानं मला DPDCचा मेंबर म्हणून गेल्या 4 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामुळे पक्षाने मला भरपूर संधी दिली आहे आणि निश्चितच हे उत्तम काम केल्यामुळे पक्ष भविष्यातही मला संधी देईल याबद्दल माझ्या मनात तरी कुठलीही शंका नाही.